नमस्कार लाडके बहिणींनो, जर तुम्ही केवायसी केली असेल तरी तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर हा हप्ता कसा मिळू शकतो या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला नवनवीन सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जर तुम्ही काही कारणास्तव तुमची चुकी किंवा सी एस सी सेंटरवरती तुम्ही केवायसी केली असेल, त्यांची चुकी झाली असेल तर तुम्हाला नवीन एक अर्ज करून महिला व बाल विकास जे ऑफिस आहे तालुक्यावरती तिथं तुम्हाला तो अर्ज द्यायचा आहे, जेणेकरून तुमचा जो हप्ता आहे जो थांबवण्यात आलेला आहे तो नवीन सुरू करण्यात येईल. नेमकं त्या हप्ता त्या अर्जाचं स्वरूप कसं आहे ते मी तुम्हाला लॅपटॉपवरती दाखवणार आहे. तर चला मग लॅपटॉपवरती जाऊया. मित्रांनो, तुमच्या समोर जो विनंती अर्ज तुम्हाला करायचा आहे त्याचे मी स्वरूप आखलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. इथं विनंती अर्ज तुम्हाला सुरुवातीला लिहायचा आहे. तुम्ही सेम याची पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला Join करा, तिथे मी याची पीडीएफ टाकलेली आहे. टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिहायचा कसा आहे अर्ज, पहिले अर्जदारा जसं आपण लिहितो प्रति लिहायचं आहे, तालुका महिला व बाल विकास अधिकारी साहेब, तालुका टाकलेला आहे मी, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव तुम्ही टाकायचं आहे. नंतर खाली विषय काय घ्यायचा आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डीबीटी लाभ बंद झाल्याबाबत दुरुस्ती करून पुन्हा सुरू करण्याविषयी. आता आपला लाभ बंद झाला आहे तर त्याला पुन्हा सुरू करायचं आहे, त्याच्यात दुरुस्ती करून. नंतर आता इथं घ्यायचं महोदय, मी खाली सही सही करणारी अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणीकृत लाभार्थी आहे. सदर योजनेअंतर्गत मला मिळणारा आर्थिक लाभ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून मिळणं बंद झाला आहे. आता मी इथं नोव्हेंबर टाकलेलं आहे, तुम्हाला ज्या महिन्यापासून बंद झाला असेल डिसेंबर, ऑगस्ट किंवा जानेवारी, तो इथं टाकायचा आहे. नंतर मी असे स्पष्टपणे नमूद करते की केवायसी प्रक्रियेवेळी संबंधित सेवा केंद्राकडून झालेली त्रुटीमुळे माझ्या केवायसी मध्ये चूक नोंदली गेली असून त्याचा परिणाम म्हणून माझा डीबीटी लाभ थांबविण्यात आला आहे. माझ्या कुटुंबामध्ये कोणतरी कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत कर सेवेत नाही, तसेच आमच्याकडे चारचाकी वाहन नाही. आमचे एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. त्यामुळे मी सदर योजनेचा सदर योजनेवर सर्व सदर योजनेसाठी सर्व निकष पूर्ण करते, तरी माझ्या आधार कार्ड केवायसी पुन्हा पडताळणी करून नोंद झालेली चूक दुरुस्ती करण्यात यावी व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मला पुन्हा सुरू करण्यात यावा अशी मला विनंती आहे.
आपण याबाबत योग्य ती कारवाई करून मला न्याय द्यावा ही विनंती. खाली आपला विश्वासू अर्जदाराचं नाव, जे नाव तुम्ही कुठं राहतात, राहणार, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तुमचा आधार क्रमांक, अर्ज क्रमांक आणि इथं तुम्ही एक गोष्ट टाकू शकतात मोबाईल नंबर. इथं तुम्ही ऍड करू शकतात मोबाईल नंबर जिथून तुम्ही केवायसीचा लाभ घेतला असेल. ठिकाण, तारीख टाकायची, ज्या तारखेला तुम्ही हे टाकायचं असेल, ज्या तारखेला तुम्हाला हा अर्ज द्यायचा असेल आणि जो मी तुम्हाला बोललो मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. खाली इथं टाकायचा आहे, तुम्ही इथं टाकायचं आहे सोबत मी तुम्हाला याची पीडीएफ प्रॉपर देणार आहे, याची पीडीएफ मध्ये तुम्ही सर्व काही भेटेल. सोबत आधार कार्ड झेरॉक्स आणि रेशन कार्ड झेरॉक्स इथं असं नाव टाकून द्यायचं आहे. ते मी जी प्रॉपर पीडीएफ देणार आहे ती टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला तुम्ही पाहू शकता. हा अर्ज तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या बालविकास अधिकारी जे साहेब असतील, जे ऑफिस असतील ते जमा करायचा आहे. मी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.